नमस्कार yt फॅमिली, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन कुकिंग व्हिडिओमध्ये. आज स्पेशल डब्याला काय ही सिरीज आजपासून आपण सुरू करत आहोत. आज स्पेशल डब्याला काय ह्या डब्याच्या 7 रेसिपी आपण दिवसाआड पाहणार आहोत. तर yt फॅमिली, ही रेसिपी तुम्हाला शिकायची असेल आणि आज डब्याला स्पेशल काय ही डब्याची रेसिपी कोणती आहे आणि ती कशा पद्धतीने निवडली जाते आणि ती कोणत्या महिन्यात मिळते, तसेच ही भाजी बनवताना, ही डब्याची रेसिपी बनवताना आपण जे किचन टूल्स वापरणार आहोत, हे किचन टूल्स वापरताना गॅसची फ्लेम कशी ठेवायची, ह्या छोट्या छोट्या टिप्स सोबत मी आजची ही डब्याची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर yt फॅमिली, तुम्हाला पण ही रेसिपी शिकायची असेल डब्याची, ह्याचा स्वाद घ्यायचा असेल, तसेच रोजच्या रोज तुम्हाला प्रश्न पडत असेल की आज डब्याला काय द्यावं, तर हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यूज पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. मी भारतातीलपुणेजिल्ह्यातीलतृप्ती स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा आपले youtubechannel @truptihingmirecookingvloging वरती. सर्वांची तब्येत अगदी उत्कृष्ट असेल, अगदी अप्रतिम असेल अशी आशा करते. तसेच आज ज्यांचा ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना wish you many many happy returns of the day. त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण ही स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या या नवीन कुकिंग व्हिडिओला सुरुवात करूयात आणि बनवू फॅमिली. अधिक वेळ न दवडता आपण आपल्या डायरेक्टली रेसिपीकडे वळूयात आणि बनवूयात आज डब्याला स्पेशल काय मधल्या सिरीज मधली डब्याची पहिली भाजी. ट्रायप्लायची कढई आहे. ट्रायप्लायची कढई प्रथमतः तापून द्यायची. गॅस सुरू करायचा. गॅसवरती ट्रायप्लायची कढई तापत ठेवायची. कढई चांगली तापली की गॅसची फ्लेम लो टू मीडियम करायची. ओके, ही अशा पद्धतीची ही वालपापडी आहे. हिला वालबौरी सुद्धा म्हणतात, वालपापडी सुद्धा म्हणतात. ह्याच्यामध्ये 3 ते 4 प्रकार येतात आणि ही वालपापडी आपल्याला फक्त संक्रांतीच्या दरम्यानच म्हणजे जानेवारीच्या दरम्यानच आपल्याला ही पाहायला मिळते. म्हणजे डिसेंबर ते जानेवारीच्या दरम्यानच आपल्याला ही वालपापडी अशा पद्धतीने पाहायला मिळते. ह्याच्यामध्ये हिरवी येते, तसेच एक अशी अजून ह्याच्या लाल येते, हिरवी येते आणि कवळी असते ना ती आपल्याला 12ही महिने केव्हाही ती वालपापडी मिळते. पण ही वालपापडी आहे ना, ही वालपापडी ही आपल्याला फक्त संक्रांतीच्या दरम्यानच पाहायला मिळते, संक्रांतीच्या दरम्यानच आपल्याला मिळते. पहा, इतर वेळेस आपल्याला अशा पद्धतीची ही वालपापडी पाहायला मिळत नाही. तर आपण ही वालपापडी अशी निवडून घेतलेली पहा इथे. पहा, ह्याची शीर काढायची, ही अशी शीर काढून घ्यायची, ह्याचे अशा पद्धतीने हे सोलायची. अशी का सोलून घ्यायची, कारण आतमध्ये कीड वगैरे आळी असण्याची शक्यता आहे, म्हणून हे अशा पद्धतीने सोलून घ्यायची. ह्याच्या शिरा काढायच्या आणि ही पाण्यात घालायची.
हे पहा, चवीला सुद्धा खूप सुंदर लागते. आता इथे वांगे घेतलेली आहेत, इथे 4 वांगे घेतली छोटी आणि इथे पावटा थोडासा घेतलेला आहे. पहा, थोडासाच घेतलाय, जास्त नाही घेतलेला. एकीकडे आपण कढई तापत ठेवलेली आहे.
कढई तापलेली आहे, त्यामध्ये आता आपण तेल घालूयात 4 टेबलस्पून. 4 टेबलस्पून तेल घातल्यानंतर यामध्ये आपल्याला जिरं फोडणीला घालायचं आहे. जिरं तडतडलं की त्यामध्ये फोडणीला कढीपत्ता घालायचा.
जिरे घालायचे,
कढीपत्ता पण छान तडतडला की यामध्ये आता आपल्याला वालवौरीची भाजी चांगली निवडून धुवून घेतलेली वालवौरीची भाजी फोडणीला घालायची आहे.
फोडणीला कढीपत्ता. तर यामध्ये आपल्याला
वालवौरीची भाजी फोडणीला घातल्यानंतर यामध्ये आपल्याला छान आपण चिरून धुवून घेतलेली जी वांगी आहेत 4, ती सुद्धा याच्यामध्ये घालायची आणि पावटा सुद्धा ह्याच्यामध्ये घालायचा आहे फोडणीला.
ही वालपापडी घालायची,
आणि त्यानंतर आपल्याला सर्व मसाले ह्याच्यामध्ये घालायचे आहेत.
वांगी घालायची,
ह्याच्यामधील सर्व मसाले जे आहेत ते आपल्या तृप्तीस किचनचे सर्व मसाले आहेत.
पावटा,
हे तृप्तीस किचनचे मसाले आपण यामध्ये या भाजीमध्ये घालणार आहोत. जर तुमच्याकडे ह्याच्या व्यतिरिक्त जर मसाले असतील तर ते घातले तरी चालेल.
चवीसाठी मीठ,
तर पहा, भाजी सर्व फोडणीला घातल्याच्या नंतर यामध्ये चवीसाठी मीठ घालायची, हळद घालायची, हिंग घालायची, तसेच धने जिरे बडीशेपची पावडर, तृप्तीस किचनचा हा रॉयल किचन किंग मसाला आहे आणि लाल मसाला आहे तो घालायचा आहे.
हळद, हिंग, सातपुरण मसाला, रॉयल तांबडा मसाला,
तसेच तृप्तीस किचनचा इथे जिजाऊ महाराष्ट्रीयन गरम काळा मसाला आहे तो पण ह्याच्यामध्ये घालायचा आहे आणि ही भाजी छान अशी परतून घ्यायची आहे. अशा पद्धतीने ही जर भाजी तुम्ही परतून घेतली आणि केली तर चवीला उत्कृष्ट A1 दर्जाची होते.
हे असं होतं.
पहा, ही भाजी चांगली आपण 5 मिनिटं तेलामध्ये परतून घ्यायची आहे. 5 मिनिटं ही भाजी चांगली तेलामध्ये परतून घेतल्याच्या नंतर यामध्ये आपल्याला पुदिन्याची चटणी घालायची आहे. पुदिन्याची चटणीमध्ये पहा, हिरवी मिरची आहे, तसेच कोथिंबीर आहे, पुदिना आहे आणि लसूण आहे. अशा पद्धतीने ही पुदिन्याची चटणी करून ठेवलेली होती. ती पुदिन्याची चटणी 2 टेबलस्पून ह्याच्यामध्ये घालायची आणि
ही पुदिन्याची चटणी.
2 टेबलस्पून पुदिन्याची चटणी घातल्यानंतर पुन्हा ही भाजी छान अशी तेलामध्ये चांगली परतून घ्यायची आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला 2 टॅमॅटो चांगले चिरून घ्यायचे आहेत बारीक आणि ते ह्याच्यामध्ये घालायचे आहे. अर्थात थोडेसे मोठे चिरले तरी चालेल, बारीक चिरले तरी चालेल, काही हरकत नाही, पण चिरलेले टॅमॅटो ह्या भाजीमध्ये घालायचे आणि पुन्हा ही भाजी छान अशी 5 मिनिटं तेलामध्ये परतून घ्यायची आहे. अशा पद्धतीने ही भाजी तुम्ही छान परतून घेतली ना तेलामध्ये, नंतर झाकण ठेवून झाकणावरती पाणी घालायचं आणि ही भाजी जवळजवळ 7 मिनटं लो टू मीडियम गॅस फ्लेमवरती शिजून द्यायची आहे. पाणी न घालता ही भाजी शिजून द्यायची आहे. फक्त पाणी जे आपण घालणार आहोत ते ताटावरती पाणी घालणार आहोत, भाजीमध्ये अजिबात पाणी घालायचं नाही. पाणी न घालता ही भाजी छान अशी 7 ते 8 मिनटं वाफेवरती शिजून द्यायची आहे. तर छान अशी आपली 7 ते 8 मिनिटांनंतर आपली ही भाजी अशा पद्धतीने झालेली आहे. पुन्हा ही भाजी चांगली अशी परतून घ्यायची आणि ह्याच्यामध्ये एक वेगळ्या प्रकारचा कूट घालायचा आहे. आता हा वेगळ्या प्रकारचा कूट कोणता आहे, तर हा वेगळ्या प्रकारचा असा कूट आहे की त्यामध्ये शेंगदाणे तसेच पंढरपुरी डाळ म्हणजे आपली फुटाण्याची डाळ, तसेच पांढरे तीळ, खसखस आणि वॉटरमेलन सीड्स आणि धणे हे सर्व मिळून हा कूट बनवलेला आहे. हा कूट ह्याच्यामध्ये घालून पुन्हा ही भाजी चांगली परतून घ्यायची, झाकण ठेवायचं आणि एक 2 मिनिटंच हिला वाफ येऊन द्यायची झाकण ठेवल्यानंतर आणि गॅस बंद करून ह्या भाजीवरती झाकण ठेवायचं आणि जेव्हा तुम्हाला डबा भरायचा तेव्हा डब्यामध्ये ही भाजी तुम्ही देऊ शकता. तर YT फॅमिली, कसा वाटला तुम्हाला आजचा हा कुकिंगचा व्हिडिओ? आवडला का तुम्हा सर्वांना? आजचा हा जर तुम्हाला कुकिंगचा व्हिडिओ जर आवडला असेल, तसेच रोज तुम्हाला डब्याला काय द्यावं हा जर तुम्हाला रोजच्या रोज प्रश्न पडत असेल तर आपले youtubechannel @truptihingmirecookingvlogingला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून ऑल बेल बटन प्रेस करा, म्हणजे जेव्हा माझे कुकिंग अँड ब्लॉगिंगचे व्हिडिओ पोस्ट होतात तेव्हा त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि असेच मस्त चमचमीत झणझणीत स्वादिष्ट रेसिपी तुम्हाला शिकायला मिळतील, त्यांचा स्वाद घ्यायला मिळेल. तसेच रोज डब्याला काय द्यायचं हा तुमचा प्रश्न पण सुटेल. तर पहा YT फॅमिली, अशा पद्धतीने आपली ही आज स्पेशल डब्याला काय या सिरीजमधली आपली ही पहिली सुकी भाजी तयार झालेली आहे डब्यासाठी, ती म्हणजे वालवावरीवांगीपावटा. भेटूयात आपण आज स्पेशल डब्याला काय सिरीजच्या दुसऱ्या भागामध्ये दुसरी डब्याची भाजी घेऊन. तोपर्यंत सर्वांनी तब्येतीची काळजी घ्या, मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.